पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. Doctor Bhanudas Dere English medium school आणि ज्युनियर कॉलेजमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालिका अंकिता डेरे होत्या, तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संगमनेरचे प्रथितयश योगतज्ञ आणि सामाजिक कामात रुची असणाऱ्या तसेच आयुर्वेदिक महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून गेली 21 वर्ष सेवा देत असलेल्या डॉक्टर अबोली सुचित गांधी, श्रद्धा प्लास्टिक कंपनीच्या सर्वेसर्वा रुपाली श्रीकांत गग्गड, भाग्यश्री गग्गड, संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे, मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, प्राथमिक विभागाच्या उपप्राचार्या स्मिता गुंजाळ यांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेच्या फोटोला पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित पाहुण्यांचा अंकिता डेरे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला गेला, तर आशालता शेट्टी यांनी संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांचा सत्कार केला. प्रत्येक स्त्रीनं आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण करून स्वतःचे छंद जपत आयुष्य कसं आनंदानं जगावं याविषयी डॉक्टर अबोली सुचित गांधी यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित महिला शिक्षकांना तसेच शाळेतील महिला कर्मचाऱ्यांना विविध भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव केला गेला.
समानतेचा आपण सगळेजण बोलतो. प्रत्येक जागतिक महिला दिनाला जेंडर इक्वॅलिटी बद्दल बोललं जातं. बरं, आता बाकीच्या दिवशी पण जेंडर इक्वॅलिटी, 50% महिला आरक्षण, आता इन पॉलिटिक्समध्ये 50% महिला आरक्षण, कोणतं आरक्षण देतात तुम्ही? एक साधा, मला असं वाटतं की मी काल विचार करत होते की उद्या महिला दिने काय बोलू. मी सर्च करत होते, जसं मॅमने सांगितलं की ती झाशीची राणी होती, तिने कर्तृत्व सिद्ध केलं, जिजाऊंनी शिवबा घडवला, पण त्या स्त्रीचं कुठे, तिचे हक्क कुठे, तिने काय केलं, तिने स्वतःचं लाईफ कुठे सॅक्रिफाईस केलं, हे किती.
संगीत खुर्ची आणि अन्य खेळ खेळून महिला शिक्षकांनी आपले कलागुण सादर केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन बाळासाहेब संभाजी हांडे यांनी केलं. पाहुण्यांची ओळख स्नेहल थोरात यांनी करून दिली, तर सर्वांचे आभार लोखंडे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.